हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण डेज डेज म्हणजेच दिवस, दिवसांची वाक्य बघणार आहोत. आता डेज सात असतात हे सगळं काही आपल्याला माहिती आहे, त्यांची इंग्लिश नावं माहिती आहेत. फक्त वाक्य कशी बनवायची मराठीतून इंग्लिशमध्ये ते आपण बघूया. व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत पहा. tips मी सांगणार आहे ज्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा. करूया आपण सुरुवात. आज मी मराठी वाक्य बोर्डवर लिहिली आहेत, त्यांचं आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. पहिलं वाक्य आहे, आज शुक्रवार आहे. आज शुक्रवार आहे. आता हे वाक्य जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये बनवायचं असतं, सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची टीप काय, सगळी आत्ता जी लिहिली आहेत ही वाक्य ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस म्हणजे विधानार्थी वाक्य आहेत आणि सगळ्या विधानार्थी वाक्यांचं इंग्लिशमध्ये रचना असते subject plus verb plus object, कर्ता अधिक क्रियापद आणि जर कर्म असेल तर कर्म किंवा इतर काही असेल तर इतर काही. कर्ता आणि क्रियापद हे असायलाच हवं, त्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. म्हणून सब्जेक्ट प्लस वर्ब हे लक्षात ठेवायचं. मराठीची आपली रचना कशी असते, कर्ता कर्म आणि क्रियापद आपलं शेवटी असतं, पण इंग्लिशमध्ये पहिल्या नंबरला कर्ता घ्यायचा आहे, सेकंड नंबरला आपण क्रियापद घ्यायचं आहे आणि कर्म तिसऱ्या नंबरला घ्यायचं आहे. उलटंसुलटं करायचं आहे, ते आता आपण बघूया कसं करायचं. आता आज शुक्रवार आहे. आज या शब्दाला इंग्लिश शब्द आहे टुडे. आता मी म्हटलं तसं इथे आपला हा कर्ता झाला टुडे. क्रियापद घ्यायचं. आता क्रियापद मराठीत आपलं शेवटी आहे, आता इथे मात्र आपण दुसऱ्या नंबरला घेणार आहोत. आहे वर्तमानकाळी क्रियापद इज. आता या इजबद्दल अजून एक गोष्ट, ॲम, is आणि आर तिन्ही वर्तमानकाळी क्रियापद आहेत. ॲम फक्त आयसाठी आपण लावतो, ही शी इट एक वचनाला आपण इज लावतो आणि दे, यू आणि वी अनेक वचनाला आपण आर लावतो. तिन्ही क्रियापदं वर्तमानकाळी आहेत, म्हणून आत्ता आपण इथे एक वचन, एक आजचा दिवस म्हणजे एक दिवस म्हणून इज घेतलं. टुडे is शुक्रवार, इंग्लिश नाव Friday. Today is Friday. बास, सिम्पल सोपं वाक्य. अजून एक गोष्ट, फ्रायडे जी दिवसांची नावं आहेत ती सगळी विशेष नामं आहेत, प्रॉपर नाउन्स इंग्लिशमध्ये म्हणतात. प्रत्येक वेळेला लिहिताना पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं असतं, म्हणून फ्रायडेतलं एफ कॅपिटल. सगळ्या वारांमधलं दिवसांमधलं पहिलं अक्षर आपण कॅपिटल काढणार आहोत. ओके. दुसरं, उद्या शनिवार आहे किंवा उद्या शनिवार असेल. आता उद्या शनिवार आहे असंही आपण म्हणतो मराठीत, ते वाक्य आधी करूया. उद्या परत म्हणजेच आपला सब्जेक्ट होणार आहे टुमॉरो.
उद्या शनिवार आहे हे करणार आहोत. सब्जेक्ट नंतर आपण घेणार आहोत क्रियापद आहे इज. शनिवार सॅटरडे. Tomorrow is Saturday. उद्या शनिवार आहे. पण आपण असंही म्हणू शकतो, कारण ती उद्याची गोष्ट आहे भविष्यातली, उद्या शनिवार असेल असंही म्हणू शकतो. जर असं म्हटलं तर काय करायचं आहे? टुमॉरो फक्त असेल, असेल म्हणून आपण लिहिणार आहोत will be, भविष्यकाळी रूप लिहिणार क्रियापदाचं. Tomorrow will be. Will be हे झालं भविष्यकाळी रूप. टुमॉरो will be काय असेल? शनिवार म्हणून सॅटरडे. तुमच्या लक्षात आलं असेल की आपण मराठीतलं वाक्य उलटंसुलटं करतोय शेवटचे दोन शब्द. पहिला शब्द सब्जेक्ट म्हणजे कर्ता तो तसाच ठेवतोय इंग्लिश करताना. आत्ताचं सेकंड शनिवार आहे, आहे पहिल्यांदा घेतलं क्रियापद, त्यानंतर शनिवार घेतला. शनिवार असेल म्हणायचं असलं तर उद्या तेच राहणार आहे पहिल्याच नंबरला टुमॉरो. फक्त असेल क्रियापद नंतर लगेच घेणार कर्ता आणि क्रियापद, आणि त्याच्यापुढे पुढचं काय असेल ते इथे शनिवार म्हणून सॅटरडे. ओके. तिसरं वाक्य आता, काल गुरुवार होता. आता काल सब्जेक्ट आहे, कर्ता आहे आपला तो पहिला इंग्लिशमध्ये पण काल इंग्लिशमध्ये म्हणतो आपण येस्टरडे. कर्त्यानंतर घेणार आहोत आपण क्रियापद. या वाक्यात क्रियापद आहे होता. होता म्हणजे भूतकाळी रूप आहे आणि म्हणून भूतकाळी क्रियापद घ्यायचं आहे वॉज. येस्टरडे वॉज. वॉज भूतकाळी आहे, एक वचनाला वापरतो. अनेक वचन जर भूतकाळात वापरायचं असेल क्रियापद तर वर, डब्ल्यू ई आर ई असं वापरतात. इथे एक दिवस आहे म्हणून वॉज एक वचनाला. येस्टरडे वॉज गुरुवार. गुरुवाराला इंग्लिशमध्ये म्हणायचं थर्सडे. येस्टरडे वॉज थर्सडे, काल गुरुवार होता. ओके. पुढचं वाक्य, परवा रविवार आहे किंवा असेल. आता परवा रविवार आहे किंवा असेल भविष्यातलं आहे. आपण पहिल्यांदा घेऊया परवा रविवार आहे, कारण मराठीत आपण असं म्हणतो परवा रविवार आहे. ओके. आता परवा उद्या नंतरचा परवा आहे भविष्यातला, डे आफ्टर टुमॉरो. परवा उद्या नंतरचा, डे म्हणजे दिवस, आफ्टर म्हणजे नंतर, टुमॉरो म्हणजे उद्या, उद्या नंतरचा दिवस परवा मराठीत. हां, आहे आधी घेऊया, परवा रविवार आहे, आहे इज. हे एवढं झालं आपलं कर्ता, सब्जेक्ट झाला. इज हे आपलं झालं क्रियापद म्हणजे वर्ब झालं. आणि कुठचा वार आहे रविवार, तो आपलं कर्म शेवटी घेणार आहोत आपण.
रचना फक्त लक्षात ठेवून करायचं म्हणजे ते वाक्य बरोबर होतं. डे आफ्टर टुमॉरो अख्खा आपला सब्जेक्ट आहे कर्ता आहे, is verb आहे म्हणजे क्रियापद आहे आणि Sunday. Day after tomorrow is Sunday, परवा रविवार आहे. आता आपण हेच वाक्य भविष्यकाळातही म्हणू शकतो, परवा रविवार असेल. परवा परत same, day after tomorrow, day after tomorrow असेल. भविष्यकाळी रूप क्रियापदाचं घेणार आपण will be. Day after tomorrow will be कुठचा? संडे. परत रचना बघा, पहिला घेतला आपण कर्ता, क्रियापद आणि मग कर्म किंवा काय असेल ते. डे आफ्टर टुमॉरो उद्यानंतरचा दिवस परवा, will be Sunday असेल, will be Sunday रविवार, म्हणजेच मराठीत परवा रविवार असेल. नेक्स्ट वाक्य, परवा बुधवार होता. आता परवा बुधवार होता, होता म्हटल्यावर सरळपणे भूतकाळी आहे, म्हणून इथे भूतकाळातला परवा येतो. म्हणजेच इंग्लिशमध्ये त्या भूतकाळातल्या परवाला म्हणतात day before yesterday. Day before yesterday, day म्हणजे दिवस, बिफोर म्हणजे आधी, येस्टरडे म्हणजे काल, कालच्या आधीचा दिवस म्हणजे परवा. मराठीत आपण परवाच म्हणतो. इंग्लिशमध्ये मात्र डे बिफोर येस्टरडे, कालच्या आधीचा दिवस जो असतो तो परवा. Okay, so day before yesterday. आता आपण क्रियापद घेणार. हे झालं आपला कर्ता. क्रियापद आहे होता. होता म्हणजे भूतकाळी एकवचनी was. Day before yesterday was कुठचा होता दिवस? बुधवार. बुधवारला इंग्लिशमध्ये म्हणायचं वेनसडे, म्हणून वेनसडे, डब्ल्यू कॅपिटल परत. Day before yesterday was Wednesday, Marathi अर्थ परवा बुधवार होता. नेक्स्ट, आता रविवार सुट्टीचा दिवस असतो. रविवार संडे, सुट्टीचा दिवस हॉलिडे असतो, नेहमी असतो, म्हणजे वर्तमानकाळी म्हणायचं आहे इज. म्हणून आपण वाक्य बनवूया संडे. आता इथे संडे का? कारण आपण बोलतोय संडेबद्दल, म्हणजे आपला कर्ता आहे संडे, म्हणून संडे. रविवार सुट्टीचा दिवस असतो. असतो हे आपलं क्रियापद आहे. असतो म्हणजे नेहमी असतो आणि त्यामुळे तिथे आपण वर्तमानकाळी एकवचनी क्रियापद घेणार. Sunday is a day of holiday.
Sunday is a day of holiday. सुट्टीचा दिवस असतो, म्हणून सुट्टीचा दिवस, सुट्टी हॉलिडे आणि तो दिवस म्हणून डे. संडे is, Sunday आहे, अ डे दिवस, ऑफ हॉलिडे सुट्टीचा, ओके, चासाठी off. Sunday is a day of holiday असं आपण म्हणतोय, ते मराठीत लिहिलं आहे त्यानुसार. रविवार सुट्टीचा दिवस असतो. Sunday is a day of holiday. Okay, next one. शनिवार रविवारी मी मजा करतो किंवा करते. शनिवार रविवारी मी मजा करतो किंवा करते. कुठचा करताय? मी. आणि मी म्हणजे इंग्लिशमध्ये आपण म्हणणार आहोत आय. करता इंग्लिशची रचना, त्यानंतर येतं क्रियापद. मजा करणं या क्रियापद इंग्लिशचं I enjoy. I enjoy शनिवारी आणि रविवारी. ऑन री अशा अर्थी ऑन. इथे जेव्हा कधी आपण दिवसांबद्दल बोलायचं असेल तेव्हा ऑन हे प्रेपोजिशन घ्यायचं असतं. शब्दयोगी अव्यय दिवसांच्या आधी ऑन घ्यायचं. I enjoy on Saturday, Sunday, Saturday and Sunday. Okay, I enjoy on Saturday and Sunday, शनिवारी आणि रविवारी. पण एक महत्त्वाची गोष्ट, सॅटरडे अँड संडे ह्याऐवजी आपण म्हणू शकतो I enjoy on weekend. I enjoy on weekends. मी मजा करतो किंवा करते वीकेंड्सना. सॅटरडे संडे हे आठवड्याचे शेवटचे दिवस आहेत, म्हणून इंग्लिशमध्ये सॅटरडे संडे न म्हणता त्याला आपण युजली म्हणतो वीकेंड, म्हणून वीकेंड लिहायचं. I enjoy on weekend, Saturday Sunday न लिहिता. सॅटरडे संडे लिहिलं तरी करेक्ट आहे, वीकेंड लिहिलं तरीही करेक्ट आहे. I enjoy on परत, कारण ते आपण डेजबद्दल बोलतो आहे म्हणून ऑन घेतलं प्रेपोजिशन, शब्दयोगी अव्यय. कर्ता, क्रियापद आणि पुढचं I enjoy on weekends. Okay, त्याच्या पुढचं वाक्य, मी सोमवार ते शुक्रवार खूप काम करतो किंवा करते. मी परत कर्ता, सगळ्यात पहिल्यांदा घ्यायचा आहे कर्ता आय. काम करतो किंवा करते, काम करणं क्रियापद घ्यायचं कर्त्यानंतर इंग्लिशमध्ये I work. सगळी क्रियापदं वर्तमानकाळी आहेत कारण आपण मराठी वाक्यात सगळा वर्तमान काळच घेतला आहे, म्हणून नुसतं वर्क, I work. हां, सोमवार ते शुक्रवार, सोमवारपासून शुक्रवारपर्यंत. आणि कसं वर्क करतो? खूप काम करतो. खूप काम करणं I work very hard, किंवा नुसतं आपण I work hard नुसतं म्हटलं तरीही पुरेसं आहे इथे. I work hard सोमवार ते शुक्रवार, म्हणून from Monday to Friday.
सोमवारपासून शुक्रवारपर्यंत फ्रॉम टू असं आपण जोडलं आहे. फ्रॉम टू मध्ये दिवस घातलेत, कुठपासून कुठपर्यंत? फ्रॉम मंडे टू फ्रायडे, सोमवार ते शुक्रवार. आय म्हणजे झाला सब्जेक्ट कर्ता, वर्क झालं क्रियापद, खूप काम करतो म्हणून हार्ड हा शब्द घातला आपण. फ्रॉम मंडे टू फ्रायडे, सोमवारपासून शुक्रवारपर्यंत. I work hard from Monday to Friday. आता परत अजून एक महत्त्वाची गोष्ट, ऑन मंडे टू फ्रायडे असं न म्हणता हल्लीच्या काळात ऑफिसला मंडे टू फ्रायडेच वर्किंग डेज असतात. युजली सॅटर्डे संडे हल्ली वीकेंड असतो, सुट्टी असते बऱ्याच ऑफिसेसना. म्हणून आपण हे जे मंडे टू फ्रायडे दिवस आहेत, पहिले पाच दिवस, त्यांना वीक डेज असंही म्हणू शकतो. दिव म्हणजे आठवड्यातले जे दिवस आपण काम करतो ते वीक डेज. हां, तर आपण तसं लिहूया आता. I work hard on week days. आता वीक डेज म्हणजे आपण डेजबद्दल लिहिलं म्हणून ऑन घातलं, प्रेपोजिशन म्हणून, शब्दयोगी अव्यय म्हणून. वर आपण फ्रॉम आणि टू का घातलं? एक दिवसापासून त्या दिवसापर्यंत, सोमवारपासून शुक्रवारपर्यंत, इथपासून इथपर्यंत, म्हणून फ्रॉम आणि टू घातलं. खाली वीक डेज म्हटल्यावर त्याच्या आधी आपण ऑन घातलं. Okay, I work hard on week days. Week days म्हणजे जेव्हा काम असतं ऑफिसचं ते दिवस मी भरपूर काम करतो किंवा करते. पुढचं वाक्य, एका आठवड्यात सात दिवस असतात. एका आठवड्यात सात दिवस असतात. आता इथे मात्र वाक्य सुरुवात करणार आहोत आपण there are. देअरने सुरुवात करायची अशा टाईपच्या वाक्यांची. देअर सात दिवस म्हणजे अनेक वचनी झालं आणि अनेक वचनाला आपण वर्तमानकाळी क्रियापद घेणार आर, म्हणून देअर हा आपला इथे कर्त्याचं काम करतोय, आर हे आपलं क्रियापद आहे. There are सात दिवस, सेवन डेज. एका आठवड्यात, आठवडा म्हणजे वीक, एक आठवडा in a week. There are seven days in a week. एका आठवड्यात सात दिवस असतात. असं जेव्हा म्हणतो एका आठवड्यात सात दिवस असतात तेव्हा देअरने सुरुवात करायची आणि मध्ये क्रियापद वर्तमानकाळी घ्यायचं, कारण ते असतात म्हणजे नेहमी असतात. There are सेवन डेजमध्ये घेतलं, एका आठवड्यात म्हणून इन अ वीक घेतलं. ओके, नेक्स्ट वन, मला सगळ्यात जास्त रविवार आवडतो. मला कर्ता आहे क्लिअर कट, मला म्हणजे आय, कर्ता घेतला. दुसऱ्या नंबरला आपण इंग्लिशमध्ये घेणार आहोत क्रियापद आवडतो, लाईक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब, कर्ता आणि क्रियापद झालं. पुढे आता ॲड करायचं I like सगळ्यात जास्त रविवार, काय आवडतो? रविवार. So I like Sunday.
आणि सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त आवडतो सगळ्या दिवसांपेक्षा म्हणून I like Sunday the most. I like Sunday the most असं आपण म्हणू शकतो ते वाक्य. कर्ता क्रियापद, संडे कर्म म्हणून आलं, the most सगळ्यात जास्त. झाली वाक्य आपली मराठीची इंग्लिश करून. पटकन वाचते, tips सांगते आणि आज मी थांबते. tips मी बोलता बोलता सांगितल्याच आहेत, नुसतं एकदा रिपीट करते. आज शुक्रवार आहे. Today is Friday. पहिली टीप, सगळे जे दिवस आपण लिहितोय इंग्लिशमधले प्रॉपर नाउन्स म्हणजे विशेष नामं आहेत, म्हणून पहिलं अक्षर कायम कॅपिटल, म्हणून फ्रायडेतला एफ कॅपिटल. सगळ्या दिवसांमधलं पहिलं अक्षर आपण कॅपिटल काढणार आहोत. आता ही सगळी वाक्य ॲसर्टिव्ह टाईपची आहेत, विधानार्थी आहेत, म्हणून त्यांची रचना कशी आहे? सब्जेक्ट प्लस वर्ब, कर्ता अधिक क्रियापद. ओके, पहिला कर्ता घेतला, मग क्रियापद घेतलं सगळीकडे. आणि वर्तमानकाळी, कारण सगळी वाक्य कुठच्या टेन्समधली आहेत, आत्ता लिहिलेली सगळीच्या सगळी वाक्य टेन्स नाही सांगता येणार आहे. ॲक्च्युअली स्पीकिंग सिम्पल टेन्स येतो, पण तिन्ही प्रकारात आहेत, म्हणून टेन्स आपण नको आत्ता बोलूया. सिम्पल प्रेझेंट पण आहे, सिम्पल पास्ट पण आहे आणि सिम्पल फ्युचर पण आहे. तीन टेन्सेसमधली वाक्य आहेत. ओके, पुढचं, उद्या शनिवार आहे. Tomorrow is Saturday असं आपण आहे म्हटलं तर इज घालायचं क्रियापद. ॲम किंवा इज किंवा आर वर्तमानकाळी क्रियापद आहेत. I am फक्त आयला लागतं, I am. He she it असेल तर इज एक वचनाला, अनेक वचन असेल तर आर. इथे एक दिवस आहे म्हणून is. Tomorrow is Saturday किंवा उद्या शनिवार असेल भविष्यातलं येते म्हणून टुमॉरो भविष्यकाळी रूप will be Saturday. Tomorrow will be Saturday. काल गुरुवार होता. Yesterday was Thursday. Was एकवचनी भूतकाळी क्रियापद घेतलं. एकवचनी भूतकाळी क्रियापद वॉज. Yesterday was Thursday. परवा रविवार आहे. आता परवा नंतरचा दिवस येतो, डे आफ्टर टुमॉरो, उद्या नंतरचा दिवस. डे आफ्टर टुमॉरो आहे म्हणून is Sunday. Day after tomorrow is Sunday. He phrase लक्षात ठेवायची आहे. उद्या नंतरचा जो परवा आपण मराठीत बोलतो तो day after tomorrow is Sunday. आता इजच्या ऐवजी जर आपण म्हटलं परवा रविवार असेल, डे आफ्टर टुमॉरो असेल भविष्यकाळी रूप will be Sunday. Okay, परवा बुधवार होता. आता हा परवा होता भूतकाळी आहे, म्हणजेच तो आधीचा आहे, कालच्या आधीचा दिवस आहे. मग इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात day before yesterday was Wednesday. बुधवार होता म्हणून वेनसडे. डे बिफोर येस्टरडे कालच्या आधीचा परवा जो मराठीत म्हणतो तो day before yesterday was Wednesday.
पुढे, रविवार सुट्टीचा दिवस असतो. रविवार हा आपला कर्ता म्हणून संडे, असतो म्हणजेच वर्तमानकाळी नेहमीची क्रिया इज, क्रियापद झालं, कर्ता अधिक क्रियापद. अ डे ऑफ हॉलिडे, सुट्टीचा दिवस, अ डे ऑफ हॉलिडे. शनिवार रविवारी मी मजा करतो किंवा करते. मी कर्ता आय, मजा करणं क्रियापद एन्जॉय ऑन, दिवसांबद्दल बोलताना on. Saturday and Sunday. Saturday and Sunday म्हणजेच ते वीक डेज, वीक एंड असतो, म्हणून आपण त्याला असंही म्हणू शकतो, I enjoy on weekends. वीकेंडला मी नेहमी एन्जॉय करते किंवा करतो. ओके. मी सोमवार ते शुक्रवार खूप काम करतो किंवा करते. परत मी हे क्रियापद आय, खूप काम म्हणून work hard. From Monday to Friday, सोमवार ते शुक्रवार. परत एकदा सोमवार ते शुक्रवार ऑफिसचे दिवस आहेत काम करण्याचे, त्यांना वीक डेज असंही म्हणतात, म्हणून आपण तसंही लिहू शकतो, I work hard on weekdays. Okay. एका आठवड्यात सात दिवस असतात अशी वाक्य जेव्हा असतात स्टेटमेंट असल्यासारखी, तेव्हा सुरुवात देअरने करायची. देअर केला, सात दिवस अनेक वचनी म्हणून आर घेतलं, there are seven days, एका आठवड्यात इन अ वीक. मला सगळ्यात जास्त रविवार आवडतो. मला आवडतो, मी कर्ता आय, आवडणं क्रियापद लाईक, रविवार संडे, सगळ्यात जास्त the most. I like Sunday the most. ही अशी वाक्य बनवायची, प्रयत्न करायचा. All the best for that सगळ्यांना. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you very much. Bye.